माणसं थोड्या थोड्या कारणाने उदास होतात. 15 दिवसापासून नाचत असतात, अध्यक्ष आपला होणार, अध्यक्ष आपला होणार, अध्यक्ष आपला होणार, अध्यक्ष. आणि अध्यक्ष निवडीच्या दिवशी तयारीनं तालुक्याला 5-50 गाड्या, त्या गाड्यात गुलालाचं पोतं, भेळ, गुच्छे, हार, बाटल्या बिसलरीच्या म्हणतो मी, पाणी चांगलं मिळत नसल्यामुळे सगळ्या तयारीनं जातात ना. वेळेवर दुसऱ्याच अध्यक्षाचं नाव आलं की चालले पाय आपटत गावात. काय झालं? वाटोळ झालं का? दुसरं झालं अध्यक्ष, हो दे ना. कसं काय हो दे ना? 15 दिवस नाचत होतो राव आम्ही. तूच नाचत होता का 15 दिवस? अरे त्रेतायुगात 15 दिवस अयोध्या नाचत होती आमचा राम राजा होईल म्हणून. तुझ्यापेक्षा राजकारण देवाचं केवढं अवघड. तुला माणसं सरी विरोधात जात असेल, त्याला 2 बाया गेल्या. हे कळतं ना मराठी? रामाच्या विरोधात कोण गेल्या? 2 बाया, कैकई काकून मंथरा मावशी. ए दोघीच गेल्या विरोधात न सकाळी हाकलला राम वनवासात, तर तुझा अध्यक्ष वेळेवर बदलला तर काय? अरे तेव्हापासूनची परंपरा. हा? म्हणून ज्या पावलानं श्रीराम सिंहासनावर बसणार त्याच पावलानं वनवास.
वस्त्र बदल कर राज के बलकल पहने आज, वस्त्र बदल कर राज के बलकल पहने आज, मन के हेतु मिलन चले माता के दरवाज.
राजा रंक बने, राजा रंक बने,
ओ देखो राजा रंक बने. अनुमति मांगे माता से इन दंड प्रणाम, अनुमति मांगे माता से इन दंड प्रणाम, माँ का आशीष पा करके वन में चले राम.
राजा रंक बने, राजा रंक बने, राजा रंक बने.
ओ देखो
बस दशरथ राजाची मूर्छा संपली. सुमंता माझा राम, रथ सज्ज करा, तिघापैकी एखाद्याला वापस आणा. सुमंताने रथ सज्ज केला, विनंती केली. रथामध्ये राम, लक्ष्मण, सीता, सगळ्या समाज रथाच्या मागे निघाला. बिकल लोक सब लागे साथा. पहिला मुक्काम तमसा नदीच्या कोरड्या पात्रात आहे. लक्ष्मणाचं जागरण व्रत सुरू आहे. सुमंतजी रथात बसलेले आहे. सगळी प्रजा वाळवंटात झोपलेली आहे. राम आणि सीता उशाखाली दगड घेऊन बिना अंथरुणा पांघरुणाचे रेतीत झोपले. रात्रीचे 12 वाजले, लक्ष्मणाचं रडणं सुरू झालं. सुमंत जवळ आले, लक्ष्मणा रडू नका बाबा, मला माझ्या बापासारखे आहे तुम्ही. माझा प्रश्न आहे, असा कोणता गुन्हा माझ्या वहिनीनं आणि दादानं केला? ही शिक्षा. उशाखाली दगड घेऊन झोपावं लागलं वाळवंटात. लक्ष्मणाच्या रडण्यानं सीतामाई जागी झाली. रात्री 12ची गोष्ट. करुणा निधान, जागो, अपना लखन बहुत रो रहा. प्रभूजी उठले, लक्ष्मणाला कवटाळलं, रडू नको लक्ष्मणा, याच्यात कोणाचा दोष नाही, कैकईचा दोष नाही, बाबाचा दोष नाही. निजकृत कर्म भोग सब भ्राता. हे ज्याचं त्याचं कर्म त्याला त्याला भोगावं लागतं. जंगल जंगल राम फिरे रे, लंका में रोवे सीतामाई, कर्म रेखा बडी दुस्तर है, तिल घटे ना राई. रडू नको. सुमन बाबा, तुम्ही एक काम करा, प्रजा झोपलेली आहे सगळ्या, तुम्ही रथ अयोध्येकडे गेल्यासारखा दाखवा, आम्ही चालत येतो जंगलात पुढे, तिकडून रथ पुढे आणा. सुमंतानं तसं केलं, रथ अयोध्येकडे नेला आणि तिकडून जंगलात वापस आणला. राम लक्ष्मण रात्री 12ला चालत गेले, रथात जाऊन बसले. सूर्योदय झाला आणि सगळी प्रजा जागी झाली. पाहता तर राम नाही, लक्ष्मण नाही, सीता नाही, रथ नाही. अरे अरे रथ गेला गावात, वापस गेला, कारण तसा मार्ग दाखवला ना. सगळे आले अयोध्येत, राम नाही, लक्ष्मण नाही, सीता नाही. आता प्रजा म्हणली, अरे आपलं येणं प्रभूला अयोग्य वाटलं असावं म्हणून फसवून गेले ना. प्रभूच्या इच्छेमध्ये इच्छा मिळवणं हे भक्ताचं कर्तव्य आहे. आता दोन गोष्टी करायच्या आपण. 14 वर्षे आपला राम शिजवलेलं अन्न खाणार नाही, आपण शिजवलेलं अन्न खायचं नाही, एक प्रतिज्ञा. आणि दुसरी प्रतिज्ञा, आपला राम वियोगी जीवन जगणार आहे, आपणही वियोगी जीवन जगायचं आहे, पती पत्नीत संबंध नाही. आणि म्हणून 14 वर्षाच्या वनवासाच्या काळात अयोध्येत एकाही नवीन लेकराचा जन्म झाला नाही, एवढे व्रतस्थ जगले. म्हणून सूत्र आहे, यथा राजा तथा प्रजा. जसा राजा जगला तशी प्रजा जगली. आता आता थोडंसं वेग वाढवून घेतो. रथामध्ये शृंगवेरपूरला आले मालक. शृंगवेरपूरचा राजा गुहक, पिळदार शरीराचा, काळ्या वर्णाचा, लंगोटी लावलेला, पांढरे कुंडल, पांढरे कंकण, मस्तकाला पट्टी, त्यात मोराचा पीस, त्या भागातला राजा भिल्लांचा. त्याला माहिती होता हा भगवान आहे, मला चरणाला स्पर्श करू देणार नाही, पण 25 फुटाहून तर दंडवत घालू देईल ना. मग 25 फुटावर उभा राहिला तो लंगोटीवाला गुहक, हात जोडले. एक पापी आपकी शरण में आया जी भगवान. तुलसी जी कहते, जो स्वयं को पापी कहता वो पुण्य का पहला कदम होता है. टाकली उडी प्रभून, जे पळत गेले कडकडून मिठी मारली त्या गुहकाला. हे रामराज्याचं उद्घाटन इथे झालं. रामराज्य दिल्लीच्या गादीवर बसून भाषणं ठोकल्यानं येत नाही, गरिबाच्या झोपड्यात जाऊन त्याचे अश्रू पुसल्यानं रामराज्य येतं. एका उपेक्षित समाजाला जगाच्या बापानं आलिंगन दिलं, हे रामराज्याचं उद्घाटन.
त्याच्या अपेक्षेबाहेरचं होतं. त्यानं डोकं ठेवलं पायावर, विनंती केली, मेरे नगर में चलो. नगर में चलो म्हटल्याबरोबर लक्ष्मण जी हसायला लागले. ए लंगोटीवाला, नगर 50 झोपड़े का गांव नगर बोलता क्या रे? हमने क्या नगर देखा नहीं? सम्राट के बेटे, अयोध्या के निवासी. बोले, लखन भैया, आप पढ़े लिखे लोग हैं, हम देहाती, तो भी आज जवाब मिल गया कि आपको नगर की परिभाषा नहीं आती. मतलब नगर किसे कहते हैं लखन जी, किसे कहते हैं? जिस अयोध्या में इस समय श्री राम नहीं है, वो जंगल है, जंगल. और जंगल में 50 झोपड़े के गांव आप दुनिया का बाप आया है, ये मेरा अयोध्या नगर है. अवध तहा जह राम निवासू, दीन तहा जह भान प्रकाशू. तरी प्रभू म्हणाले, मैं 14 साल व्रतस्थ, किसी के गाव नहीं जाता. मग या झाडाखाली थांबा. प्रभू झाडाखाली थांबले. सगळे भिल्ल आले, पाया पडतात. नंतर विनंती केली, मालक, कुछ खाना पड़ेगा. अरे भाई, 3 दिन बीते बिन जलपाना, 3 दिन तक तीनों ने जलपान भी नहीं किया. नहीं किया होगा, लेकिन आज कुछ खाना ही पड़ेगा. मतलब भिल्ल जमात का कलंक मिटाने के लिए. आता हे मजा पहा शब्दाची. भिल्ल जमात का कलंक. अगर कुछ नहीं खाओगे मालिक, तो चांद सूरज तक इतिहास कहेगा कि भिल्ल के गांव दुनिया का बाप एक रात भूखा सोया था, तो दुनिया के भिल्ल को कलंक लग जाएगा. कुछ खाओगे तो भिल्ल का गौरव बढ़ेगा. इतिहास कहेगा 3 दिन भगवान भूखा था, लेकिन भिल्ल लोगों ने कुछ खिला करके सुलाया था, तो दुनिया के भिल्ल का गौरव बढ़ेगा. तो ठीक है भाई, लाओ कुछ फल. श्री भगवान फल कछु खाई. रात्र संपली. सकाळी ते वडाचं दूध आपल्या जटेमध्ये रामचंद्राने, लक्ष्मणाने, सीतामाईनं हे दृश्य पाहिलं आणि लहान लेकरू रडतं तसा सुमंत लेकरासारखा रडू लागला. का? काय वाटलं असेल? ज्याच्या डोक्यात आज अयोध्येचा राजमुकुट शोभणार होता, त्याच्या डोक्यात वडाचं दूध. जरा विचार करा. परिवर्तन त्यांच्या जीवनात आहे, आमच्यात नाही अजून काही त्या मानाने. सुमंत रडून म्हणतोय, मालक, तीनों में से किसी को साथ लाने का आदेश है? आप तो भली भांति जानते हो, रघुकुल की गरिमा, प्राण जाए पर बचन न जाए. काय संदेश सांगू मालकाला? मालकाच्या चरणी नमस्कार सांगा आणि तब्येतीची काळजी घ्या, सेवा करा. नंतर लक्ष्मणाला विचारलं सुमंताने, तुमचा काय संदेश? काय संदेश? म्हातारपणात पत्नीच्या नादी लागून प्राणप्रिय पुत्राला वनवासात पाठवतो, त्या बापाला काय संदेश?
रामचंद्र पुढे आले. हा माझा भाऊ ना गरम डोक्याचा आहे, रागावून बोलला असेल सुमंत बाबा, पण माझी प्रार्थना आहे माझ्या वडिलाला याचे शब्द सांगू नका, खूप दुःख होईल बाबांना. हां, आता पुढे सीतामाईला विचारलं, तुमचा काय संदेश? सीतामाई म्हणाल्या, माझ्या दशरथ पित्याच्या चरणी माझा नमस्कार सांगा आणि म्हणावं, आपल्या पत्नीला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी आपल्या प्राणप्रिय पुत्राला वनवासात पाठवणारा असा एक वचनी राजा या सीतेला जन्मोजन्मी सासरा मिळावा, एवढीच तुमच्या सुनाची इच्छा आहे. म्हणा. आता सुमंत धाय मोकलून रडतोय. हा, आता पुढे गुहक, राम, लक्ष्मण आणि सीता, ज्या प्रसंगाची आपण वाट पाहता. एक नावाडी नावेचा दोर झाडाला बांधला, नावेत बसलेला आहे आणि प्रभू उभे राहून त्याला नाव मागतात.
मागिना
शाबास शाबास.
कहै तुम्हार मर्म मैं जाना, कहै तुम्हार मर्म मैं जाना.
मागिनावन केवट आना,
शाबास.
कही तुम्हार मर्म मैं जाना,
कहई
तुम्हार मर्म मैं जाना.
छुवत शिला भई नारी सुहाई, पाहन तेन काठ कठिनाई. छुवत शिला भई नारी सुहाई, पाहन तेन
काठ कठिनाई.
मागिना
केवट आना, कही तुम्हार मर्म मैं जाना, कही तुम्हार मर्म मैं जाना.
नाव मागतात प्रभू. हे पा, जगाला देणारा भगवंत आहे, पण इथे मागतोय. याचं कारण हा प्रसंग गंगेच्या काठावर आहे आणि गंगेला भक्ती म्हटलेला आहे. राम भगती सुरसरी धारा. भक्तीचे दोन विभाग आहे, निष्काम आणि सकाम. तसे गंगेलाही दोन भाग आहे. एका भागाला पाणी वाहतं आणि एका भागाला रेती उघडी असते. जिकडे रेती उघडी असते गंगेत, तिकडे भोई समाजाचे लोक शेती करतात. कलिंगड, टरबूज, डांगर, काकडी हे त्यांचं आहे.
हे पीक रेतीतलं आहे. आपण तिकडे MP मध्ये, मध्य प्रदेशमध्ये रामायण होतं आमचं. कन्हान, कन्हान नदी आहे तिकडे, कन्हान नदी. तिच्या पात्रात सगळे टरबूज, डांगर, काकडी. पाणी द्यायची गरज नाही, त्या वलाव्यावर ते पीक तयार होतं. वलाव्यावर, फवारणी नाही, त्याला औषध नाही, खत नाही, त्या रेतीच्या वलाव्यावर. आणि मग त्याचं चव पहा, अमृत जयास फिके पुढे. ते खरं पीक रेतीतलं आहे, माणसाने सुधरून मातीत आणलं आणि पुन्हा इंजेक्शन लावून हातगाड्यावर नेलं. हे भोई समाजाचा तो व्यवसाय आहे. गंगेच्या एका भागाला जी रेती उघडी आहे तिकडे टरबूज, डांगर, काकडी आणि पाणी वाहतं तिकडे नावाडी. नावाडी टरबुजाच्या बाजूला नाही, पाण्याच्या बाजूला आहे. म्हणजे गंगेच्या सकाम तटावर नाही, निष्काम तटावर आहे. आणि निष्काम तटावर जो भक्त बसलेला असतो तो भक्त भगवंताला मागत नाही, भगवंत त्या भक्ताला मागतो. मागे नाव. पण तो उठला नाही, नमस्कार नाही, कोण्या गावची चौकशी करत नाही. बराच वेळ झाला. शेवटी बसल्या बसल्याच म्हणतो, कहई तुम्हार मर्म मै जाना. तुमच्या पायाच्या स्पर्शानं एका दगडाची बाई झाली आणि ते जर पाय लाकडाच्या नावेला लागले तर याची बाई होईल ना. पत्थर से लकडा बहुत नरम होता है. मग दगडाची बाई व्हायला वेळ नाही लागला तर लाकडाची बाई व्हायला किती वेळ लागेल? बरं, घरची एक बाईन, हे एक बाईन, दोन झाल्या बाया आणि धंदाही डुबला. कुक्कुटपालन, जर्सी गाई तसलं काही नाही. यही प्रतिपालहु सब परिवारू, जानत नहीं प्रभु और कबारू. अगर जाना है तो मोही पद पद्म पखारन कहू. मला पाय धुण्याचा आग्रह कराल तर. आणि बघा, पलीकडे गेल्यावर तुमच्यापासून एक पैसा सुद्धा घेणार नाही. आणि पहिल्या भेटीत जर विश्वास बसत नसेल तर तुमच्या बापाची, राजा दशरथाची शपथ. आता लक्ष्मणराव बिघडला. ए केवट, मेरे पिता की कसम तक पहुंच गया, मार डालूंगा. झालं. तो नावाडी हसू लागला. बोले, भगवान, ये मंगने की तरीका है क्या? बड़ा भैया नैया मंगता, छोटा रिवॉल्वर दिखा रहा. इनको क्या लगता है मैं डर जाऊं? डरने वाला नहीं, मारने दो, बहुत बड़ा फायदा है. क्या फायदा? पहला फायदा है गंगा के तट पर मरण, दूसरा फायदा लखन के हाथों मरण, तीसरा फायदा भगवान के सामने मरण, चौथा फायदा मरने के बाद पत्नी बच्चे रोएंगे तो भगवान आंसू पोछेगा, पांचवा फायदा भगवान को मेरे प्रेत यात्रा को हाजिर रहना पड़ेगा और छठवां फायदा जो प्रेत यात्रा में हाजिर रहता उसको 10वें के दिन भी रुकना पड़ता. लखन ने हिसाब लगाया, लंगोटी वाला 10 दिन रुकने की बात कर रहा, अरे मारने लायक नहीं. पुन्हा बाण भात्यात ठेवला. अगर जाना है मालिक तो मोही पद पद्म पखारण कहू. मला पाय धुण्याचा आग्रह कराल तर मी नावेत बसून पलीकडे नेईल.
आता सर्वांनी म्हणायचं आहे, सोपं आहे. मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़े की मेरी पुरानी प्रभु, चलो गंगा तट.
धूल चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम दोनों के भगवान संवर जाएंगे.
धूल चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम दोनों के भगवान संवर जाएंगे.
शाबास.
धूल चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम दोनों के भगवान संवर जाएंगे.
धूल चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम दोनों के भगवान संवर जाएंगे.
धूल चरणों को आगे बढ़ा दीजिए, काम दोनों के भगवान संवर जाएंगे.
हात वर, हात वर, हात वर, हा.
मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु.
शाबास.
मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु.
एक लाईन, एक लाईन बोलो बराबर. हाँ.
मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु.
मैंने चरणों की महिमा, पुन्हा एकदा आहे.
मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु.
मैंने चरणों की महिमा.
नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु.
नाव लकड़े की मेरी पुरानी प्रभु. पुन्हा.
नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु.
नाव लकड़े की मेरी. जमतंय का?
बात केवट की सुन मुस्कुराने लगे, राम चरणों को आगे बढ़ाने लगे.
मुस्कुराने लगे, चरणों को आगे बढ़ाने लगे.
तो बात केवट की सुन मुस्कुराने लगे, राम चरणों को आगे बढ़ाने लगे.
बात केवट की सुन मुस्कुराने लगे, राम चरणों
आगे बढ़ाने लगे.
बात केवट की सुन मुस्कुराने लगे, राम चरण को आगे बढ़ाने लगे.
बात केवट की सुन मुस्कुराने लगे, राम चरणों को आगे बढ़ाने लगे.
बात केवट की, बात केवट की हो, बात केवट की सुन मुस्कुराने लगे, राम चरणों को आगे बढ़ाने लगे. चरण धोकर, चरण धोकर कुटुंब को पिलाने लगे. धन बात भगवान सफल जाएंगे. मैं चरणों की महिमा सुनिए प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु.
मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु, मैंने म्हणून पहा, मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु, मैंने नाव लकड़े की मेरी पुरानी प्रभु. जमते नाव लकड़े की मेरी पुरानी.
अपन नैया में केवट बिठा दो हमें, पार गंगा से हम भी उतर जाएंगे.
नैया में केवट बिठा लो हमें,
पार नैया से हम भी उतर जाएंगे.
अपन नैया में केवट बिठा लो हमें, पार गंगा से हम भी उतर जाएंगे.
अपनी नैया में केवट बिठा लो हमें, पार नैया से हम भी उतर जाएंगे.
अपनी नैया में, अपनी नैया में हो, अपनी नैया में केवट बिठा लो हमें, पार गंगा से हम भी उतर जाएंगे. बोलो केवट, बोलो केवट, मुझे बात मंजूर है, भला हमसे इकरार कर. मैं महिमा सुने प्रभु, नाव लकड़ी की मेरी पुरानी प्रभु.
मैंने चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकड़े की मेरी. मैंने चरणों की महिमा.